Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. ज्ञानेश महाराव यांच्यावर कारवाई करावी, हिंदू समाज व स्वामी समर्थ सेवा केंद्राचे प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. हिंदू देवी देवता आणि श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल संभाजी ब्रिगेडचे ज्ञानेश महाराव वारंवार हेतू पुरस्कार अभद्र वक्तव्य करत आहेत. त्यामुळं ज्ञानेश महाराव यांच्यावर कठोर कारवाई करावी, संभाजी ब्रिगेड संघटनेवर कायमस्वरूपी बंदी घालावी या मागणीसाठी आज समस्त हिंदू समाज आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. संभाजी ब्रिगेड या संघटनेच्या वतीने मुंबई इथं झालेल्या कार्यक्रमात ज्ञानेश महाराव यांनी प्रभू श्री रामचंद्र, सीतामाई आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्यासह इतर हिंदू धार्मियांच्या देवी देवतांबाबत हेतू पुरस्कार अभद्र वक्तव्य केलं आहे. अशा प्रकारे ते वारंवार हिंदू देवी देवता आणि श्रद्धास्थानाबद्दल अभद्र वक्तव्य करत असल्यानं हिंदू समाज आणि स्वामी भक्तांच्या भावना दुखावल्या जात असून समाज बांधव अत्यंत व्यथित झाले आहेत. त्यामुळे ज्ञानेश महाराव आणि कार्यक्रमाचे आयोजक संभाजी ब्रिगेड या दोघांवर गुन्हा दाखल करून कठोर कायदेशीर कारवाई करावी, संभाजी ब्रिगेड या संघटनेवर कायमस्वरूपी बंदी घालण्याची मागणी होत आहे. या मागण्यांसाठी आज समस्त हिंदू समाज आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या वतीने शिवतीर्थापासून जय हिंद मंडळ राणीबाग मार्गे प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला व या मागण्यांचं निवेदन प्रांताधिकाऱ्यांना देऊन त्वरित कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला. या मोर्चात सकल हिंदू समाज बांधव आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, विश्व हिंदू परिषद या संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्वामी भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.